दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. दत्तात्रय दत्त दत्तगुरू हे एक योगी संन्यासी. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित त्यांचे रूप असे मानले जाते. एकत्रितपणे यांना त्रिमूर्ती असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्तांचा जन्मदिवस असतो, त्यालाच आपण दत्त जयंती म्हणतो. अनेक गोष्टी आपण अनेक जणांकडून शिकत असतो, पण ते अगदी वरवर दिसणारे असते. अगदी डोळसपणे जर बघायचे झाले तर आपण रोजच्या जीवनात अनंत जणांकडून काही ना काही शिकू शकतो. ज्यांच्याकडून आपण चांगल्या गोष्टी शिकतो ते सगळे आपले गुरुच असतात. श्री दत्त महाराजांचे म्हणजेच आपल्या दत्तांचे 24 गुरु आहेत. कोणते ते आज आपण समजून घेणार आहोत. कोणकोणत्या गोष्टी त्यांनी कुणाकुणाकडून शिकल्या, चला तर मग बघूयात श्री दत्तात्रयांचे 24 गुरु. पृथ्वी. पृथ्वी अगदी सहनशील, कोणालाही काहीही न म्हणणारी, सगळे भार वाहणारी, दुसऱ्याचा जास्तीत जास्त विचार करणारी. तिचा सहनशीलता हा गुण दत्तात्रयांनी घेतला. पृथ्वीप्रमाणे सहिष्णू असणे. आता सहिष्णू म्हणजे सगळ्यांना सामावून घेणे, सर्व जाती धर्म पंथांच्या लोकांना सामावून घेणे, देताना सगळ्यांना समान देणे. सहिष्णू म्हणजे आपल्या सभोवताली अनेक निरनिराळ्या व्यक्ती असतात, त्यांच्या जाती, धर्म, स्वभाव, त्यांच्या वृत्ती, श्रद्धा, प्रथा, वागणूक निरनिराळी असते. या कशावरूनही त्या व्यक्तीचे मूल्यमापन करायचे नाही, याला सहिष्णू म्हणतात. जात, धर्म, पंथ यापेक्षाही आपला मानवता धर्म हा सगळ्यात जास्त वाढीस लागला पाहिजे. यासाठी आपण अतिशय लवचिक राहिले पाहिजे. ती लवचिकता योग्य ठिकाणी दाखवली आणि योग्य ठिकाणी थोडे आग्रही राहिलो तर आपल्याला कमी अडचणी येतील असे वाटते. म्हणजे पृथ्वी भेदभाव करीत नाही. म्हणून श्री दत्तात्रयांनी या सहनशील आणि सहिष्णुता या दोन गोष्टी पृथ्वीकडून घेतल्या. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्तात्रयांच्या 24 गुरूंपैकी वायू या गुरुबाबत ऐकूयात पुढच्या भागामध्ये.